Sillod तहसील कार्यालयाची मुख्य प्रशासकीय इमारत आणि कर्मचारी यांच्यासाठी निवासस्थाने. आपल्या मतदारसंघातील सर्व प्रशासकीय कार्यालये प्रशस्त, सुंदर व मूलभूत सोयीसुविधांनी सज्ज अशी असावी असा ध्यास
आमदार abdul sattar
यांच्या मनाशी आहे. त्यासाठी त्यांनी वेळोवेळी विविध कार्यालयाच्या इमारतीसाठी निधी मंजूर करून घेतलेला आहे. सिल्लोड तहसील कार्यालय आणि निवासस्थाने सुद्धा त्यापैकी एक. सिल्लोड तहसील कार्यालयासाठी महोदयांनी शासनाकडून 22 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेतला आहे.
आमदार abdul sattar
त्यातून अद्ययावत अशी प्रशासकीय कार्यालयाची दुमजली इमारत पूर्णत्वाकडे वाटचाल करीत आहे. या ठिकाणी आधुनिक अग्निशमन यंत्रणेसह CCTV यंत्रणा अशा सोयीसुविधा असणार आहे.